आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
कन्याकुमारी. कन्याकुमारी हे नाव कानावर पडताच डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते तेजपुंज तेजस्वी चेहरा असलेल्या स्वामी विवेकानंदांचा. याच कन्याकुमारीविषयी आज आपण जाणून घेऊया. मी जे पाहिलं, मी जे अनुभवलं तेच तुम्हाला सांगणार आहे. स्वामींबद्दल काही सांगावं एवढा मी मोठा नाही, परंतु त्यांचं भव्य दिव्य दर्शन घेण्यासाठी कसं, कुठं, कधी जायचं हे मी सांगणार आहे. तामिळनाडू राज्यातील नागरकोईल या रेल्वे स्थानकापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर विवेकानंद हे केंद्र आहे, जिथे जाण्यासाठी स्थानकाच्या बाहेर सिटी बस आणि ॲटो रिक्षा देखील मिळतील. सिटी बसने वीस रुपयात तर ॲटो रिक्षाने तीनशे रुपयात तुम्हाला तिथे जावं लागेल. खूप सुंदर आणि अल्प दरात निवासाची व्यवस्था या विवेकानंदा केंद्रामध्ये आहे. तुमचे बिराड इथेच ठेवून तुम्ही परिसरातील सर्व पर्यटन ठिकाणं पाहू शकता. अगदी सकाळी चालत चालत डोळे चोळून सूर्योदयाचे तेज तुम्ही तुमच्या डोळ्यामध्ये साठवून ठेवू शकता आणि त्याच डोळ्यांनी समुद्राच्या लाटांमुळे काठावर तयार झालेल्या रंगीबेरंगी वाळूची रांगोळी आपली सकाळ प्रसन्न करून जाते. मुळात आपण कन्याकुमारीला येतो तेच विवेकानंदांच्या स्मारकाच्या दर्शनाला, परंतु इथे इतरही अनेक ठिकाणे आहेत. त्यापैकी एक केरळमधील तिरुवअनंतपुरम. या ठिकाणी शेषनागावर विराजमान पद्मनाभ स्वामी म्हणजेच भगवान विष्णू यांची मूर्ती आहे. या मूर्तीविषयी आणि या ठिकाणाविषयी आपण नंतर वेगळ्या भागात पाहूयात. सध्या कन्याकुमारी एवढंच आपलं लक्ष आहे. मित्रांनो, आता जाऊयात स्मारकाकडे. या केंद्रापासून दहा रुपयांमध्ये स्मारकाला जाण्यासाठी जिथे बोट असतात तिथपर्यंत जाता येते. शंभर रुपये आणि तीनशे रुपये तिकीट दिल्यानंतर दोन वेगवेगळ्या बोटेमधून स्मारकापर्यंत आपला प्रवास होतो. तीनशे रुपयांच्या तिकिटाची बोट थोडी लवकर जाते आणि गर्दीही कमी असते, परंतु परत येताना मात्र दोन्ही प्रवासी शंभर रुपयांच्याच बोटीतून येतात बरं का. त्यामुळे तुम्ही विचार करा जाताना कोणत्या बोटीतून जायचं. बोटीत बसल्यानंतर दुरूनच दिसणारे स्मारकाचे ते विहंगम दृश्य डोळ्यात साठवून ठेवायला विसरू नका. समुद्राच्या लाटा आदळत असताना दिसणारं स्मारक ही दोन्ही दृश्य वेगवेगळे आहेत. स्मारकाच्या परिसरात पाय ठेवताच एक वेगळीच अनुभूती येते आणि भव्य दिव्यत्वाची प्रचिती मिळते. या परिसरात काय आहे तर इथे आहे श्रीपाद मंडपम.
जिथे एका शिळेवर स्वयंस्फूर्तीने उमटलेले एक पदचिन्ह आहे. पदचिन्ह म्हणजे पावलाचा ठसा. हे एक पाऊल म्हणजे देवी कन्याकुमारीचे मानले जाते. त्यासोबत माता पार्वतीने एका अवतारात भोले बाबा पती मिळावेत म्हणून इथे तपस्या केली असंही वर्णन इथे लिहिलेलं आहे. याच मंडपाच्या समोर दिसते ते विवेकानंदांच्या स्मारकाच्या गाभाऱ्याचे भव्य दिव्य असे प्रवेशद्वार. आतमध्ये गेल्यानंतर शांत वातावरणात स्वामींचा भव्य दिव्य पुतळा इथे आपल्याला पाहायला मिळतो. याच पुतळ्याच्या अगदी खाली ध्यान केंद्र आहे, जिथे शांतपणे ओम ओम एवढेच शब्द कानी पडतात. खरं तर स्मारकासोबतच आणखी एक पुतळा आपलं लक्ष वेधून घेतो, तो म्हणजे स्मारकाच्या बाजूला असलेला स्टॅच्यू ऑफ विजडम. भव्य दिव्य अतिउंच दगडामधील हा पुतळा आहे. स्मारकापासून पुतळ्यापर्यंत जाण्यासाठी पूलही आहे आणि या पुलावर काचा टाकलेल्या आहेत. त्यामुळे पुलाखालचे समुद्राचे खडकावर आदळून फेसाळलेले पांढरे शुभ्र पाणी आपण पाहिल्यानंतर असा भास होतो की आपण या खडकावरच उभे आहोत की काय. या पुतळ्याच्या पायांपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला तीन मजले चढून जावे लागतात आणि तेथूनच म्हणजेच या पुतळ्याच्या पायापासूनच मान वर करून मान मोडेल एवढी वाकडी करून हा पुतळा पाहावा लागतो, तरच या पुतळ्याची भव्यता आपल्या लक्षात येते. एवढ्या उंचीवरून दिसणारे विवेकानंदांचे स्मारक, समुद्राच्या उसळलेल्या लाटा आणि अशा वेळेसच आपल्या अंगाला थंड हवेशीर स्पर्श करून जाणारी वाऱ्याची झुळूक हे आपले रोजच्या जगण्यापासून कुठेतरी दूर घेऊन जाते आणि एक सुखद अविस्मरणीय अनुभव आपल्याला मिळतो. मित्रांनो, कन्याकुमारीत अनेक ठिकाणं आहेत जी आपण पाहू शकतो, पण महत्त्वाचा भाग आहे हा कन्याकुमारीच्या विवेकानंद स्मारकाचा. इथे येण्यासाठी किंवा इथे आल्यानंतर आपण पुढील गोष्टीकडे अवश्य लक्ष द्या. स्मारकावर पाय ठेवल्यानंतर वर जाण्यासाठी तीस रुपयांचे तिकीट आहे. इथे फक्त पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. खायला विकत देखील काही मिळत नाही, त्यामुळे तुम्ही येताना स्वतःचाच डब्बा स्वतः घेऊन या. सुरक्षिततेचे सर्व उपाय इथे केलेले आहेत, तरी पण हुल्लडबाजी करू नका. हा परिसर पाहण्यासाठी किमान अर्धा दिवस जातो. कन्याकुमारीमध्ये इतरही अनेक ठिकाणं आहेत, परंतु प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पैसेच मोजावे लागतात. मग ते बॅग ठेवण्यासाठी असो किंवा मोबाईल ठेवण्यासाठी असो. एवढंच नव्हे तर तुम्हाला देवाचं दर्शन घ्यायचं असेल तरीही पैसे मोजावे लागतात. याचा विशेष अनुभव आला तो कन्याकुमारी देवीच्या मंदिरामध्ये.
या परिसरात नव्हे तर या भागामध्ये सर्वच मंदिरे दुपारी एक ते चार बंद असतात आणि ज्यावेळेस चार वाजता ही मंदिरे उघडतात त्यावेळेस भली मोठी लाईन लागलेली असते आणि भाविक लाईनमध्ये गेल्यानंतर अर्धी लाईन कट झाल्यावर तिथे आपल्याला देवाचं दर्शन घेण्यासाठी तिकीट घ्यावेच लागते, कारण तिथून परतही फिरता येत नाही आणि पुढेही जाता येत नाही. म्हणजे देव पाहायचा असेल तर इथे पैसे मोजावे लागतात. याच ठिकाणी एक मोफत दर्शनाची देखील व्यवस्था आहे, परंतु येथील पुजारी ती मोफत रांग आपल्याला दाखवतच नाहीत. त्यामुळे कुठल्याही मंदिरात जाण्यापूर्वी मोफत दर्शनाची रांग कुठे आहे हे अगोदर विचारा, नाही तर तुम्हाला देव पाहायचा असेल तर पैसे मोजल्याशिवाय पर्याय नाही. अशाच प्रकारचे कन्याकुमारीमधील इतरही ठिकाणचे आणि इतरही माहिती आपण जाणून घेऊयात पुढच्या भागामध्ये. अपेक्षा करतो की आपली कन्याकुमारीला जाण्याची इच्छा तीव्र झाली असेल. आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि उर्वरित माहिती पुढील भागात पाहत राहा. कन्याकुमारीहून मी दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.